नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये.
कडीवरच येणार आहे, कडीवरच येणार.
हा हा सिंगल लाईट सारखी असते. वय मर्जन्सी एखादा आपलं करतो या मग एखाद बिहार लागतं लाईट आहे ना.
गज आणावं लागतं जाणी.
हा किती का
हम्म? जा ते ए बाबा जा, आपण जा गज ओढीत आणा. ते परत गज ओढीत आणाय मोठे.
किती गटाचं हे आता आणलेली?
दोन दिवसात पाणी आलं. डबा करा बरं म्हणा. जा सगळ्या घेऊन या पळा. दोन चार मोठे जा बरं मग सगळ्या सात आणा, सात मोठ्या आणा, मोठ्या वर मोठे
सात आणा सात. येते की किंवा
कुठं त्या खोऱ्यापाशी रे? हा हो, तेच आम्ही मगापासून तेच चालू आहे आमचा विचार.
खोऱ्याच्या पडून का खोपारात
ते लय काटकसर करून घेतले लय.
नाही ते सदर मोठी काढी म्हणून तुमचा गोला कर द्यायला या.
नाही, ते खोपार पडलं हो ते त्याच्यामुळं.
कुणाला साफ करा वर साफ करायला ब्याजायला येत नाही सगळ्या आणा मग.
लागलं बाबा व्हिडिओ काढायला.
परीक्षा घेत नसेल.
हम्म वय धरून थांबलं ते
काढा काढा.
पाहुणे दररोज सवय येतं
कोण्या कोण्या में जाती है तो
हो अरे बाबा सध्या वाडी वाडी व्हिडिओ काढाय सरकत. एकच नंबर.
तुला त्यांची वजन खायची किती
बरोबर.
उद्या खाली बघतात.
रस्त्यामध्ये
वरी धर त्याच्याकडे आधी, आधी वरी धर.
करंट लय किती तरी बाबा
चल चल चल.
हा.
पाय दुखती, पाय दुखती. आणि पोरं राहिले कारखान्यावर. इथला महागाला कापूस उचलून घेतलं.
मत हा.
किती खोल होती, वीस फूट खालीच होतं. हे आलं इकडं मध्ये.
अरे मधी जाते दादा, मधल्या दगडावर जाते ते. इथं गेलं का दगडावर?
इकडं महाग आलंय, इकडे घ्या.
उपयोगच नाही बाबा.
नाही रे बसत तेवढ्यात. ती बघ, मी काय म्हणलं तुला, मधी जात इथं.
एवढं गेलं तिकडं मध्ये खंबाला पंधरा हजार जायला बघ
लय गेलं तिकडं बघ.
बघा ती मधी किती गेलं.
किती गेलं तिकडं.
आता कसं करायचे?
तिकडं जायला मागे इकडं सगळीकडे मध्ये जायला आता.
ती ही दोरी सोडून पलीकडे घ्या थोडे.
तुम्ही खाली या बरं थोडं.
नाही नाही जेसीबीचं बी असतंय.
कुंकड बी निघालं, तोंड की निघालं, डासळलं की डासळलं तर
हे जे नवीन ऑपरेटर बोलवाले का त्यांचे सारा गोळ.
डाचळाय नाही ते निबराला लागलेलं बरोबर फुटलेलं नाही ते रान.
गोल घालते बघा. आता येडे जाऊन बोलायला कळत नव्हतं त्या पायऱ्या.
तुमच्या द्वारे कसं कसं गोड केलं तुम्ही?
त्यांनी कळत बी नाही.
हा म्हणलं का नाही, काय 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 बोलते काय बोलते असं करत होतं.
हा माणूस तर इथं झालं इथं.
बरं जाऊ दे. हा
माग जागी नाही.
तिथं म्हणजे बसायला लागले.
तिथं मध्येच येते आता.
ते दगड आण रे आता हे मग ते दगड आण आता नाही.
तिथं मध्ये येतंय. हां, तिथं मध्ये जातंय. हां, गेलं का मधी?
स्वर घेऊन बी मध्ये चाललं.
एक फूट घेतलाय तरी मध्ये चालला काही.
आता
हिरच लिंबुळी रे.
आता तर दोरी सोडून द्यायचं काम पडलं मला. त्या गाठी उभी म्हणलं तरी बघा ना कुठं यायला लागली ती.
कुठं गेली बघ.
ती दोरी जाऊ ह्या गाठी उभी म्हणलं का तरी तिथं गेलं तिथं मध्येच पळायली. कसं करायचं?
आता काय करायचे? मागच घ्यावं लागेल.
ह्या सतरा उभी घेऊन साडे सतरा करून ह्या मध्येच राहिली इकडं आता.
आधी तुम्ही माप घेतलं, परत आला असता का वीस वीस चौरस माप घेतला असता घेऊन.
हम्म हा बघा हो, इथं आलंय बरोबर.
हिर जांभळी हो.
इथं गेलं इथं
हा बाहेर गेली तिकडं
तिथं कुठं बसणार आहे?
गेलं भीताडाला
भिताडाला.
इकडे तर भीतीलाच गेला ना.
करेक्ट भीतीला चाललंय हो का इथं वर घ्यायचं म्हणजे.
इथं तर मागं जातंय मग.
हा
हम्म.
कुठं बांधायची कशी?
टोकरावं लागेल का? बरं फिरायला.
जातोय त्या खोपडात, खोपडात जातोय मच्छा.
पाच सहा फुटाची जेवढी सुद्धा असलं
एखाद्या जागे येऊ ओली दिली पण लय आले नाही ना उपयोग.
टोकरायचं ना कडा बी आपल्याला मला वाटा वाटत तसं टाका येत ना.
हम्म
तिथं मध्येच चाललं की आता.
तिथं तर मध्ये चाललं की अजून
काहीतरी टाकावं लागतं फळ्या फिळ्या तिथं.
तितक्यात.
काय टाकावं का मिळ टाकू?
बसत नाहीत.
अहो किती व्हायले? पंधरा फूट व्हायले ना ती.
असं मिळ टाकून जमत का तुमचं?
ते बी पुढे कडीवरच जाईल.
हा बघा इथून इथून तिथून टाकावं लागतंय.
पंधरा फूट व्हायले, पंधरा फूट.
हम्म.
पटावरच चाललं.
असं जवळ
मिस्त्री मिस्त्री कसं बसवा आता?
किरलामुळे हो
बघा बघा कुठे चाललं.
मध्ये चाललं.
इकडून फक्त यायले, इकडला कोपरा फक्त यायला.
इकडं बसते हो, इकडंच नाही काय, इकडे बसते.
नाही नाही इकडून मी टोकरा वागतोय राव, बस नाही इकडून
बाहेरून टोकरावं लागायले.
भीतीला यायला ना.
थोडं एक दोन कडेली मधून वागावं लागेल तिथं.
आ वागण्याचा
बरोबर.
ये खाली.
ते फके टाकले फके ते सांगते हा.
थांबा आम्हाला बाहेर.
काय महाग पडणार आहे आपल्याला, पुढे पुढे जाणार तर त्याला विलाज नाही. तिथं दोन फळ्या टाकावं लागतं.
किती पुढे?
हां अरे कसं टाकली बघ.
तरी
हे रे, एक लोखंडाचा तुकडा असला जमतोय तिथं,
कशाला
खालून टाकायचा, फळ्यावर टाकायचा.
मग अंगल लागते त्याला.
हा, अंगात तर लागणारच ना.
अंगल खाली टाकून वरी फळ्या फिरवावं लागतं.
हा, मग कसं आहे ते नाही त्या फळ्यावर कसं जमेल?
जमा जमते फळ्यावर, फळ्याची काय अडचण नाही.
पण दबत आहे ना, दबणारच आहे ते. अंगात टाकला बिंगोर, दबलं नको ना काही नको.
कुठलं काढायचं?
हे काढायचे बरं बस
थांबा, रेस वाढू दे ना त्याला एकदा.
रेस आली की
हा तू खाली खांदायची असं नाही का आता?
आहेत का नव्या?
बारा फुटाच्या आल्या का?
दहा दहा मिस्त्रीला पण मिस्त्रीला.
हॅलो, अहो दहा फुटाच्या फळ्या आहेत का म्हणलं?
काय बिंबारा अडचण करायला काय?
का किती आठ फुटाच्या?
बिंबारा अडचण करायला मग.
हम्म बसना ना माग वागाय जागा राहीना. ते मध्ये किती चालली बघा ना ती. तिथं अवघड आहे, कसं बांधावं आणि कसं भरावं. माल खालून जातो निसटून.
साडेपाच फुटाच्या आहेत का? बरं थांबा एक मिनिट म्हणलं, त्या मोजायला लावतो त्यांना अंतर.
हे मग
तेव्हा का तिथून आता ते खांदावं लागतंय फुटभर.
जमलं की मग चांगलं जमायले तुम्हाला मस्त साहेब.
टाकी जाऊ खात खाता टाकी जाऊ जाऊ.
हा
ते माणूस जरा त्या भारी माणूस आहे, कामाला दिलं पडू द्यायचं नका माणसाला.
बरं बरं
बर.
हम्म.
ठीक आहे.
आता हे समजून घ्यायचं.
काय करणार मग? अँगल किती लागणार नवे
तर आपल्याला एकच अँगल लागते, ती बी प- दहा फुटाचा तुकडा झाला तरी लागते.
माप.
त्याला मगाच मचेचं नाव ठरलं होतं, शेवट होऊस तो काही म्हणायचंच नाही त्याला. राऊंड वाढली पासून कारण मग पण ती ही एक बसत नव्हती सध्या धर.
मी काय म्हणलो कुठं? बोललीस का बाबा तू? तू बी लयच औषध काम कर.
कशी तर
हो ना, मग ना नेकनूर किती मग तिथून आईला
पाठीमाग आलतो रे ते लग्नाच्या टायमाला, त्या लग्नाच्या टायमाला त्यांना लय बकळ गारवा देते, तिथं उडवून टाकलं.
त्याचंच होतं का लग्न?
नव्हतं त्याच्या
हां.
त्याच्या त्याच जागेवर लाड्या.